भक्ती, शक्ती, ज्ञान, मनोरंजन, व्यापार, खरेदी विक्रीसाठी दक्षिण भारतातील महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील Loha तालुक्यातील माळेगावची यात्रा यंदा नवीन वर्षामध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये माळेगावची यात्रा भरली आहे. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत आज दिनांक 10 जानेवारी रोजी देवसवारी माळेगाव यात्रेमध्ये फिरली. आपण पाहू शकता माळेगाव यात्रा ही प्रचंड प्रमाणात भरली आहे. माळेगाव यात्रेमध्ये उंट, गाढव, घोडे अनेक प्रकारचे पशु पक्षी आलेले आहेत. लहान मोठ्यांसाठी मोठमोठे पाळणे माळेगाव यात्रेमध्ये दाखल झाले आहे. माळेगाव यात्रेचा आजचा हा पहिला दिवस आहे. उद्या माळेगाव यात्रेमध्ये पशु प्रदर्शन म्हणजेच 11 जानेवारी रोजी पशु प्रदर्शन आहे. 12 जानेवारी रोजी भव्य कुस्त्याची दंगल आपल्याला पाहायला मिळेल. 13 जानेवारी रोजी लावणी महोत्सव आणि 14 जानेवारी रोजी कला महोत्सव ठेवण्यात आलेला आहे. माळेगाव यात्रा संदर्भात माळेगाव यात्रेबद्दल
अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार हे उपस्थित आहेत.
जवळपास 150 ऑफिसर आणि 700 पोलीस कर्मचारी आणि 500 होमगार्ड असा मनुष्यबळाचा बंदोबस्त इकडे आहे. त्याचबरोबर ट्रॅफिकचे 2 टीम इकडे राहणार, ज्यामध्ये की 4 ऑफिसर आणि जवळपास 30 कर्मचारी हा फक्त ट्रॅफिकवर लक्ष ठेवणार. त्याचबरोबर CCTV, मी 19 CCTV हा मेळावामध्ये राहणार आणि ड्रोन कॅमेरासुद्धा राहणार. आणि जे याचवेळी एक भोंगाचे बंदोबस्त पूर्ण मेळावामध्ये केलेला आहे, ते हा सर्व मिळून एक टेक्निकल आणि मनुष्यबलाचं संयोजन असा एक बंदोबस्त, एक चोख बंदोबस्त, चाक बंदोबस्त राहणार. आणि त्यामध्ये मी इन्चार्ज राहणार. माझ्याबरोबर 2 SDPO आहे, DYSP आणि मालाकोली पोलीस स्टेशनचे इन्चार्ज, त्याचबरोबर जवळपास 150 पोलीस ऑफिसर इकडे राहणार. आणि आज 10 ते 15 तारीखचा हा प्रोग्राम आहे, जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रशासकीय प्रोग्राम आहे, त्यांचा रिलिजियस प्रोग्रामसुद्धा आहे. आणि आज जे होता, जे महत्त्वाचे दिवस होता, स्टार्ट होता आणि पालखी बंदोबस्त, ते पालखी मिरवणूक खूप छानप्रमाणे संपलेला आहे आत्ता. आणि त्यामध्ये होमगार्डचा वापर मी केलेला नाही. होमगार्ड 5 वाजता आज रिपोर्ट करणार.
तो हा 3 शिफ्टमध्ये ABC 8-8 तासचा 3 शिफ्टमध्ये 24 आवर इकडे पोलीस बंदोबस्त राहणार. CCTV 24 hour working करणार, भोंगा 24 आवर वर्किंग करणार आणि जे अतिक्रमण हटाव जे एक टीम ते सुद्धा रोडवर चौकप्रमाणे कायम राहणार. ठीक आहे.
सर, काही इथं चोरांचे सुळसुळाट असा बोललं जात आहे आणि पाकिटमार, मोबाईल चोर यासाठी आपण काय नियोजन केलेले आहे आणि ज्या ठिकाणी दारू असे काय आढळून आले तर त्याच्याबद्दल काय?
हां, ते सर्व एक जे एक पॉकेट मार्च वगैरेचे प्रमाण आहे त्याबद्दल आमची LCBची टीम आणि प्रोहिबिशनची कारवाईसाठी, दारूची कारवाईसाठी एक फ्लाइंग स्क्वॉड जे फक्त दारूची कारवाईवर फोकस करणार असा वेगवेगळा टीम मी बनवले आहे इकडे आणि त्याचे कारवाई सुद्धा आत्ता चालू झालेला आहे. एक पॉकेटमार ऑलरेडी मी ताब्यात घेतलेला आहे, ते लॉकअपमध्ये राहणार इकडे. ते असा कारवाई पूर्ण 5 दिवस आणि आणखी पुढे चालू राहणार.
माळेगाव यात्रेमध्ये येणारे भाविक भक्तांसाठी तुम्ही काय आवाहन करणार पोलीस या नात्यानं?
हा एक खूप मोठा आयोजन आहे, असं म्हणतो की साऊथ इंडियामध्ये हा खूप सर्वात मोठी एक आयोजन आहे. त्यामध्ये जवळपास 15 लाख इथे भाऊक इकडे येणार. त्याबद्दल माझं आव्हान आहे की तुम्ही या, तुमच्यासाठी प्रशासन, पोलीस प्रशासन, ZP प्रशासन सर्व इकडे सर्व टाईपचे नियोजन ऑलरेडी मी केलेलं आहे, आम्ही केलेलं आहे. पण जे एक प्रमाण बघतो की दारू पिण्याचे किंवा धिंगाणा करण्याचे, त्याबद्दल मी हा म्हणणार की यावर मी खूप कठोर स्ट्रिक्ट कारवाई करणार आणि त्यामध्ये कोणी कोताही परतणार नाही. त्यामुळे सर्व प्रोहिबिशन, दारू, जुगार हा सर्व प्रमाण, अवैध धंदाचे प्रमाण कमी असला पाहिजे, त्यावर फोकस राहणार.
सर, शेवटी इथे एक तलाव आहे, त्या तलावाच्या काही जीवरक्षक किंवा काय असे काय ठेवण्यात आले काय प्रशासनाकडून कोणाची हानी?
हा, ते आमचे बंदोबस्त तिकडे आहे, पण ZP जिल्हा परिषद प्रमाणे मला वाटतो जिल्हा परिषदने 2-3 त्याबद्दल सुद्धा नियोजन केलेलं आहे आणि हॉस्पिटलची टीम आहे इकडे, फायर ब्रिगेडची टीम आहे, ते सर्व आहे आणि मला वाटतो की काही कमी नियोजनमध्ये आहे नाही आतापर्यंत.
रोज दररोज अपडेट नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम यूट्यूब आणि फेसबुक चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि माळेगाव यात्रेबद्दल अपडेट दररोज जाणून घेत राहा. पाहत राहा जनतेचे मत न्यूज नेटवर्क. क्या हुआ? मिले क्या? देख, सामने जाओ खाली. हाँ.